बरं बरं बरं, उद्या लावायची म्हणताय का? होय, रानात गेला होय. हां हां, चालतं चालतं, उद्या लावा बाकी. हां, चालतं चालतं. ते सगळं एका कागदावर लिहून काढा. कुठं कुठं खाऊ वाटप केलं रक्तदान. हां हां हां. आणि एक खाऊ वाटपाचा एक फोटो आणि रक्तदानापाशी.
रोल घ्या. नो सर. सर.
बारामतीमध्ये 2 व 3 मार्च रोजी नमो महारोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. हा पुणे विभागासाठीचा महारोजगार मेळावा असून यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे या विभागातल्या युवकांना तसेच जे काही महाविद्यालयात शिक्षण घेत आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना ह्या ठिकाणी रोजगाराच्या संधी, त्यासोबतच रोजगार उपलब्ध करून देणार आहोत. या महारोजगार मेळाव्यामध्ये जवळपास आतापर्यंत 311 उद्योजक आपला सहभाग नोंदवत आहेत आणि त्यामध्ये 43,613 व्हॅकन्सीज ज्या आहेत त्या या ठिकाणी आहेत. त्यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन पण सुरू आहे, पण काही लोकांना, काही युवकांना ऑनलाईन रजिस्ट्रेशन जर करता आलं नाही तर त्यांना ऑफलाईनची पण त्या ठिकाणी येऊनच रजिस्ट्रेशनची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या निमित्तानं आमचं सर्व बारामती तालुक्यातील तसेच आजूबाजूच्या सर्व तालुक्यातील युवकांना एक आमचं बारामती प्रशासनातर्फे एक आवाहन करण्यात येतं आहे की त्यांनी जास्तीत जास्त सहभाग या मेळाव्यासाठी नोंदवावा, जेणेकरून त्यांना त्यांच्या रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. तसेच करिअर मार्गदर्शनाच्या पण विविध लेक्चर्स त्या ठिकाणी ठेवलेले आहेत, ते त्यामुळे त्यांना वेगवेगळ्या कुठल्या रोजगाराच्या संधी आहेत ते त्यांना कळेल.
त्याचं उद्घाटन कधी होणार आहे आणि किती दिवस चालणार आहे प्रोग्राम?
हा मेळावा जो आहे तो 2 आणि 3 मार्च या 2 दिवस आहे आणि याचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री महोदय व माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीत या ठिकाणी होणार आहे. ते सकाळी 11 वाजता होणार आहे ते. आणि हा नमो महारोजगार मेळावा जो आहे तो विद्या प्रतिष्ठानच्या ग्राउंडवर आपण आयोजित करत आहोत.
Thank you.